नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज कापूस बाजार भाव मिळेल आता तुमच्या मोबाईलवरती. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजार भाव. जे बाजारभाव सध्या बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त दर मिळाला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झाले आहे ते बघूया. तर आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे अमरावती. इथे आवक झालेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि शेतकरी बंधूंनो, सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक झालेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे इथे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे तो भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती वरोरा. आवक झालेली तेवीसशे ब्याऐंशी क्विंटलची, इथे किमान दर भेटलेला आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समितीचे नाव शेतकरी बंधूंनो सोनपेठ. इथे आवक झालेली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो इथे तो भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढच्या बाजार समितीचे नाव आहे शेतकरी बंधूंनो राळेगाव. आवक झालेली पाच हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे इथे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे इथे तो भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सरासरी सात हजाराच्या आसपास बाजारभाव चालू आहे. पुढच्या बाजार समितीचे नाव आहे उमरेड. आवक झालेली आहे सातशे एकवीस क्विंटलची, किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि जे इथे सार सर्वसाधारण जे दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे होते सदरील बाजार समितीने बाजारभाव अपलोड केलेले बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. यावर्षी कापसाला कुठेही आठ हजाराच्या वरती बाजारभाव मिळत नसून शेतकरी व वर्गामध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कापसाला चांगला भाव मिळावा हीच अपेक्षा करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.